नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्यांना खूप छान जावो अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना. मी सकाळी सकाळी सगळे आवरून घेतले. लादी वगैरे पुसताना गोमूत्र, हळद, मीठ टाकून लादी पुसून घेतले, स्वच्छ करून घेतले. म्हणजे घरामध्ये पॉझिटिव्ह येत असतो, निगेटिव्ह जात असते. देवघर स्वच्छ करून घेतले, देवांची व्यवस्थित मांडणी करून घेतले. नंतर मी स्वामींचा अभिषेक करून घेतले. आज मला गुरुपौर्णिमेची स्वामींची सेवा करायची आहे. पौर्णिमेला बऱ्याच सेवा करायला भेटतात. आज खूप सेवा करायची असते. तर पौर्णिमेला सत्यनारायणाची सेवा करायची. पौर्णिमेला ज्या ज्या सेवा करायची आहे ना त्या नक्की करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की 10 पटीने मिळतो. तर आज मी मंगल कलशाचे नारळ बदलून घेतले आहे. एक तांब्या घेतले, त्यात पाणी घेतले, त्यामध्ये हळद, कुंकू आणि नारळ ठेवले आणि लक्ष्मीचे जे मुकुट आहे ना त्यांना स्वच्छ करून साफ करून घेतले. हा मुकुट मी ऑनलाईन घेतलेले आहे आणि त्यांचे मोतीचा वगैरे काम मी स्वतः घरी तयार केले आहे. तुम्ही ज्या बी सेवा कराल ना नक्की मनापासून करा, त्याचं फळ नक्की मिळतो. नंतर मी देवींना तयार करून घेते. लक्ष्मीकडे बघितल्यानंतर खूप सुंदर वाटते. सगळ्यात पहिले आपले गुरु म्हणजे आपली आई, नंतर आपले शिक्षक, नंतर आपण ज्यांच्याकडून काही शिकत असतो ना ते आपले गुरु असतात. ते सर्व आपले गुरुच असतात. एक आपले म्हणतात ना अधिष्ठान मानतो, त्यांच्यावर आपले सुख दुःख सगळ्या गोष्टी सोपून देतो, ते असतात आपले आध्यात्मिक गुरु. स्वामी महाराज मला भेटलेत तिथपासून माझं आयुष्यच बदलून गेले संपूर्णपणे. नंतर मी देवीची पूजा करून घेतले. हे जे रांगोळीचं प्लेट आहे ना मी ऑनलाईन घेतले, मीशोवरून घेतलेले आहे. त्यामध्ये लक्ष्मीचे चरण ठेवण्यासाठी हे चरण देखील मी ऑनलाईन घेतले. महालक्ष्मीच्या बऱ्याच सेवा आहेत आणि पौर्णिमेला असं म्हटलं जातं की देवींच्या शक्ती असतात ना खूप अशा जागृत झालेल्या असतात आणि खूप प्रभावी असतात. पौर्णिमेला ज्याही देवीच्या सेवा करायच्या असतात, तुमच्या कुलदेवीच्या सेवा करायची असते, महालक्ष्मी देवीची सेवा करायची असते, त्या तुम्ही पौर्णिमेला करा, आणखीन खूप खूप प्रभावी ठरते. नंतर मी गुरुपद घेतले. गुरुपद घेतल्यानंतर आरती करून घेतले. झालेली सेवा महाराजाच्या चरणी अर्पण करते.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासा राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमान श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन सुखदेव गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलून मनाचे हित गुज सारे वंदन कवना दानू. निशिदिन निशमाशी मम हिता तू किती तुझ शिन देऊ, हृदयी बससी परनज दिससी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकार जरी तनु तुझ वाहू, बोधिनी धाविसी परनिश्चय मनी उठला बाहू. कोण कुठला मी कवन कार्य मम जन कैसे राहू, करी मज ऐसे निर्भय निश्चय समस काल पाहू. अजान हतल भ्रमती मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. श्री स्वामी समर्थ महाराज.
माझ्याकडे हा स्वामींचा वटवृक्ष आहे, तो मी घरी बनवलेला आहे. मी याची पण खाली ठेवून पूजा करून घेतले. पूजा झाल्यानंतर सत्यनारायणाची पूजा मांडण्यासाठी सुरुवात केले. एक पाट घेतले, त्यावर वस्त्र अंथरले, त्यानंतर सत्यनारायणाची फोटो ठेवले, नंतर तांदूळ टाकले, त्यावर एक तांब्या भरून ठेवले, त्यामध्ये विड्याची पाने टाकले. दर पौर्णिमेला सत्यनारायण करायचे. जर पौर्णिमेला करणे शक्य झाले नसेल तर गुरुवारी करून घ्यायचे. पूजेची व्यवस्थित मांडणी करून घ्यायचे. सत्यनारायणाच्या पूजेमध्ये 3 सुपारी घ्यायची, एक गणपतीची पूजा, नंतर कुलदेवीची दुसरी सुपारी, तिसरी वरुण देवतेची पूजा, असे 3 सुपाऱ्या घ्यायचे. माझ्याकडे लक्ष्मीचे दिवे आहेत, त्यावर हळदी कुंकू लावून घेतले. पूजेची मांडणी झाल्यानंतर रांगोळी काढून घेतले. खरं सांगते, रांगोळी काढल्यानंतर मनाला खूप प्रसन्न होते आणि पूजेमध्ये खूप खूप प्रसन्नता येते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी खूप छान सेवा करायला भेटतात. आजचा दिवस खूप छान असतो, आपल्या गुरूंचा दिवस असतो. स्वामींना मी आपले गुरु मानले आहे आणि आजची सत्यनारायणची पूजा मांडणी झाली. परत सत्यनारायणाची पोथी वाचायची आहे. मी आधी प्रसाद बनवून घेते. प्रसादामध्ये मी थोडेसे शिरा बनवले, त्यामध्ये तूप टाकून चांगले भाजून घेतले. चांगले भाजल्यानंतर बारीक गॅसवर भाजून घेतले. त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून सगळे व्यवस्थित मिक्स करून भाजून घेतले. ते भाजल्यानंतर उकळलेले गरम पाणी त्या शिऱ्यामध्ये टाकून घेतले. नंतर साखर टाकून घेतले. आपल्याला आज सत्यनारायणासाठी शिरा बनवायचा होता, मी शिरा बनवले आहे. पहा, प्रसाद तयार झाले. नंतर मी पूजेचे सुपाऱ्या मांडून घेतले. सुपाऱ्या मांडल्यानंतर आपल्याला आता सत्यनारायणाची पूजेला सुरुवात करायची आहे. नंतर आज सत्यनारायणाची पूजा मांडल्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीची अभिषेक करायचाच असतो. मी बाळकृष्णाचा अभिषेक केला. बाळकृष्ण देवतेची पूजा पंचोपचारी केली आहे. नंतर एक तांब्या घेतले, त्यामध्ये हळद कुंकू फूल अर्पण केले. मी पूजेला सुरुवात केले. पहिले गणपतीची पूजा करायची, नंतर कुलदेवीची, नंतर वरुण देवतेची पूजा करायची, नंतर बाळकृष्णाची पूजा करून घ्यायची. जो प्रसाद आपण शिरा म्हणून बनवले ना, तो नैवेद्य दाखवायचा आणि पोथी वाचून घ्यायची, नंतर आरती करायची. आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान आनंददायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते पण आणि माझी पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.